Shri Swami Samarth. Ganesh Chaturthi 12 राशीनुसार विशेष उपाय व तोडगे. मेषरास. मेषराशीच्या जातकांनी वक्रतुंड रूपात गणपतीची पूजा करावी आणि गंग किंवा ओम वक्रतुंडाय हुम मंत्राची एक माळ दररोज जपावी. गुळाचा नैवेद्य दाखवावा. 2. गणेश चतुर्थीच्या दिवशी मूर्तीची प्रतिष्ठापना केल्यानंतर 21 दुर्वा घेऊन त्या देवाच्या मूर्तीखाली ठेवाव्यात आणि ओम श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. 10 दिवस दररोज हा जप करावा आणि 10व्या दिवशी विसर्जन केल्यानंतर दुर्वा लाल कपड्यात घालून आपल्या तिजोरीत ठेवा. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा नक्कीच पूर्ण होतील. 3. महिलांनी प्रथम गूळ, तूप, मीठ, दुर्वा, मालपुवा इत्यादी वस्तू सासू सासरे किंवा आईला द्याव्यात, तर पुरुषांनी सर्वात प्रथम या वस्तू गणेशाला अर्पण कराव्यात. असे केल्याने तुमचे सौभाग्य वाढेल आणि तुम्हाला श्री गणेशाची कृपा प्राप्त होईल. तसेच कौटुंबिक जीवन चांगले राहील आणि सर्व त्रास हळूहळू दूर होतील. 4. मोदक भगवान गणेशाला अतिप्रिय आहे, त्यामुळे या दिवशी श्री गणेशाला मोदकाचा नैवेद्य नक्की दाखवा. 5. गणपती बाप्पाला लाल सिंदूर अत्यंत प्रिय आहे. भगवान गणेशाचा पाण्याने अभिषेक केल्यानंतर त्यांना लाल सिंदूर समर्पित करा. त्यानंतर स्वतःच्या कपाळालाही लाल सिंदुराने टिळा करा. हे तुम्ही दररोज करू शकता. भगवान गणेशाच्या आशीर्वादाने तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होईल. विशेष उपाय. मेष राशीचे इष्टदेव गणपती आणि हनुमान आहे, म्हणून मंगळवारी हनुमानाला प्रसाद अर्पित करावा आणि पूर्ण प्रसाद मंदिरात वाटून द्यावा. वृषभ रास. 1. वृषभ रास असणाऱ्यांनी गणपतीची शक्तिविनायक रूपात आराधना करावी आणि गंग किंवा ओम ह्रीं ग्रीं ह्रीं मंत्राची एक माळ दररोज जपावी. तूप साखरेचा नैवेद्य दाखवावा. 2. गणपतीला दोन्ही हातांनी लाल फुले अर्पण करा. पुष्प अर्पण करताना ओम गंग गणपतये नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने घरात सुख शांती राहते. 3. शमी हा एकमात्र अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केल्याने गणेश आणि शनिदेव दोघेही प्रसन्न होतात. अशी मान्यता आहे की भगवान श्रीरामानेही रावणावर विजय मिळवण्यासाठी शमीची पूजा केली होती. शमी हे गणेशाला अत्यंत प्रिय आहे. शमीची काही पानं नियमितपणे गणेशाला समर्पित करा. असं केल्याने घरात सुख समृद्धी वाढते अशी मान्यता आहे.
4. विशेष उपाय. हनुमान किंवा गणपती मंदिरात मंगळवारी शुद्ध तुपाचा दोनमुखी दिवा लावा. आर्थिक समस्या असल्यास कपाळालाही केसर तिलक लावावे.
3. मिथुन रास. 1. मिथुन राशीच्या जातकांनी गणपतीची लक्ष्मी गणेश रूपात आराधना करावी. मुगाचे लाडू नैवेद्यात दाखवून श्री गणेशाय नमः किंवा ओम गं गणपतये नमः मंत्राची एक माळ जपावी. 2. यशप्राप्ती आणि प्रगतीसाठी गणपतीला 11 दुर्वांच्या 11 जोड्या अर्पण कराव्यात. 21 जोड्या अर्पण केल्या तर उत्तम. 3. घरात नेहमी पैशाची कमतरता असेल तर गणेश चतुर्थी बुधवारी किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर 5 दुर्वांमध्ये 11 गुंठे बांधून पंचदेवांमध्ये प्रथम असलेल्या श्री गणेश आणि देवी लक्ष्मीला अर्पण करा. दुर्वा अर्पण करताना श्री गणेशाय नमः दुर्वाकुरण समर्पयामी या मंत्राचा अवश्य जप करा. त्यानंतर गणेश स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने तुम्हाला लवकर आर्थिक संकटातून सुटका मिळेल. विशेष उपाय. 4. गणपतीला बुधवारी मंदिरात लाडवांचा नैवेद्य दाखवावा. गरिबांना काळे कपडे दान करावे. कर्क रास. 1. कर्क रास असणाऱ्यांनी वक्रतुंड रूपात गणपतीची पूजा करावी आणि ओम वरदाय नमः किंवा ओम वक्रतुंडाय हुम मंत्राने एक माळ जपावी. गणपतीला पांढरे चंदन आणि पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण करावे. 2. गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. म्हणता येणे शक्य नसेल तर मनोभावे श्रवण करावे. 3. घरच्या पूर्वेला मातीच्या भांड्यात दुर्वा लावा. या दुर्वांवर दररोज गणेशाचे ध्यान करताना जल अर्पण करावे. तुमच्या घरात समृद्धी येण्यास सुरुवात होईल. या भांड्यात उगवलेली दुर्वा प्रत्येक बुधवारी गणपतीला अर्पण करा. 4. गणपतीला आवडणारे जास्वंदाचे एखादे फूल वाहावे आणि लाडू किंवा मोदक यांचा नैवेद्य दाखवावा. लाडू किंवा मोदक नसतील तर गोडाचा नैवेद्य दाखवावा असे सांगितले जाते. गणपती बाप्पाला आवडणाऱ्या वस्तू गोष्टी अर्पण केल्यास ते भाविकांसाठी शुभ लाभदायक ठरू शकते असे सांगितले जाते. तसेच गणपतीला ओम गम गणपतये नमः हा मंत्र 108 वेळा किंवा जितका शक्य असेल तितक्या वेळा म्हणावा असे म्हटले जाते. 5. विशेष उपाय. दररोज चंदन तिलक करावे आणि वयस्करांना सन्मान द्या.
सिंह रास. 1. सिंह राशीच्या जातकांनी लक्ष्मी गणेश रूपात गणपतीची पूजा अर्चना करावी आणि लाल फूल अर्पित करत मोतीचूरच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. ओम सुमंगलाय नमः मंत्राची एक माळ जपावी. 2. गणपती बाप्पाची पूजा करण्यासह शिवपूजन आवर्जून करावे. गणपती शिवपुत्र मानला गेल्या असल्यामुळे शिवशंकर आणि गणपती बाप्पा दोघांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. 3. गणेश चतुर्थी दरम्यान नारळ हे आणखी एक आवश्यक अर्पण आहे. नारळ निस्वार्थीपणा आणि शुद्धता दर्शवितो, कारण तो फोडल्यावर गोड आणि चवदार दोन्ही आहे. नारळ फोडणे म्हणजे अहंकार मोडणे आणि स्वतःला संपूर्णपणे परमात्माला अर्पण करणे होय. हे एखाद्याच्या मार्गातील कोणतेही अडथळे दूर करण्यासाठी गणेशाचा आशीर्वाद घेण्याचे प्रतीक आहे. 4. विशेष उपाय. लाल रंगाचा रुमाल आपल्याजवळ ठेवावा आणि गणपती मंदिरात मनुका अर्पित कराव्या. 6. कन्या रास. 1. कन्या राशीच्या जातकांनी लक्ष्मी गणेश रूपात गणपतीची ध्यान करावे. पूजन करताना 21 जुडी दुर्वांची अर्पित करत ओम चिंतामणाय नमः मंत्राची एक माळ दररोज जपावी. 2. गणेश मूर्तीला गंगाजलाने अभिषेक करावा आणि गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. मावा लाडू अर्पण करा आणि प्रसाद म्हणून वाटा. 2. कुमकुम म्हणजेच सिंदूर आणि चंदन पेस्ट याचा वापर गणेशाच्या मूर्तीला सुशोभित करण्यासाठी केला जातो. मूर्तीवर कुमकुम लावणे लाल बिंदीचे प्रतिनिधित्व करते, जे शहाणपणाच्या तिसऱ्या डोळ्याचे प्रतीक आहे. पवित्रता आणि शांततेचे प्रतीक असल्याने मूर्तीला थंड करण्यासाठी चंदन पेस्ट लावली जाते. असे मानले जाते की ही सामग्री अर्पण केल्याने विचारांचीही स्पष्टता, शहाणपणा आणि शुभेच्छा येतात. 4. विशेष उपाय. गणपतीची दररोज पूजा करावी. स्थायी यश प्राप्तीसाठी तुळशीची माळ धारण करावी आणि घरात कधीही कुत्रं पाळू नये. 7. तूळ रास. 1. तूळ रास असणाऱ्यांनी वक्रतुंड रूपात गणपतीची आराधना करावी आणि पूजा करताना 5 नारळ अर्पित करावे. नंतर ओम वक्रतुंडाय नमः मंत्राचा जप करावा. 2. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश यंत्राची स्थापना करा. या यंत्राची स्थापना आणि पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते.
3. केसर पेस्ट किंवा केसर अनेकदा श्री गणेशाला अर्पण केले जाते, कारण ते संपत्ती आणि समृद्धीचे प्रतिनिधित्व करते. त्याचा दोलायमान रंग यश आणि विपुलतेशी संबंधित आहे. केसर पेस्ट अर्पण करणे भौतिक आणि आध्यात्मिक समृद्धीच्या साधकाच्या इच्छेचे प्रतीक आहे. 4. विशेष उपाय. लहान भावंडाची मदत करावी आणि गणपती मंदिरात कोणत्याही वारी सकाळी 11 वाजेपूर्वी आधी तुपाचा दिवा लावावा. 8. वृश्चिक रास. 1. वृश्चिक राशीच्या जातकांनी श्वेतार्क गणेश रूपात आराधना करावी आणि पूजेत सिंदूर आणि लाल फूल अर्पित करावी. ओम नमो भगवते गजाननाय मंत्राची एक माळ दररोज जपावी. 2. गणेश चतुर्थीला हत्तीला हिरवा चारा खायला द्या. गणेश मंदिरात जाऊन तुमच्या त्रासासाठी प्रार्थना करा. 3. शुद्ध पाणी शिंपडावे. धातूची मूर्ती असल्यास अभिषेक करावा. 4. विशेष उपाय. केळीच्या झाडाला पाणी चढवून पूजा करावी. कधीही नशा करू नये. 9. धनुराशी. 1. धनुरास असणाऱ्यांनी दररोज ओम गंग गणपतये मंत्र जपावा. गणपतीला पिवळ्या रंगाचे फूल आणि नैवेद्य बेसनाचे लाडू चढवावे. या राशीच्या जातकांनी लक्ष्मी गणेश रूपाची आराधना करावी. 2. गणेशाला शुद्ध तूप आणि गूळ अर्पण करा. त्यानंतर गाईला तूप आणि गूळ खाऊ घाला. असे मानले जाते की हा उपाय केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. गूळ दुर्वा अर्पण करून धूप दीप लावावा. 3. ओम ग्लोम गौरीपुत्र वक्रतुंड गणपती गुरु गणेश ग्लोम गणपती रिद्धिपती माझे संकट दूर कर या मंत्राचा जप केल्यास जीवनातील विघ्न बाधा दूर होतात. 4. विशेष उपाय. शांती आणि समृद्धीसाठी घरात कचरा किंवा घाण होऊ नये याची काळजी घ्यावी. पिवळ्या वस्त्राच्या आसनावर गणपतीला ईशान्य कोपऱ्यात विराजमान करून त्यांच्या समक्ष गुरुवारी तुपाचा दिवा लावावा. 10. मकर रास. 1. मकर रास असणाऱ्यांनी शक्तिविनायक गणपती आराधना करावी. पूजा दरम्यान गणपतीला विड्याचं पान, सुपारी, विलायची व लवंग अर्पित करावे. ओम गंग नमः मंत्राची एक माळ दररोज जपावी. 2. 21 गुळाच्या गोळ्या बनवून दुर्वासह गणेशाला अर्पण करा. हा उपाय केल्याने मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते.
3. मंदिरात जाऊन हिरव्या वस्तूंचे दान करावे. याशिवाय गरजूंना हिरवे कपडे आणि उपयोगी वस्तू दान करणे फायदेशीर मानले जाते. 4. विशेष उपाय. गुरुवारी गणपती, लक्ष्मी किंवा विष्णू मंदिरात पिवळे फूल अर्पित करावे. लाल बैलाला गोड पोळी खाऊ घालावी. 11. कुंभरास. कुंभ राशीच्या जातकांनी शक्तिविनायक गणपतीची पूजा करावी आणि ओम गंग मुक्तये फट मंत्राची एक माळ दररोज जपावी. गणेश चतुर्थीच्या दिवशी कोणत्याही गणेश मंदिरात जा आणि दर्शनानंतर तुमच्या इच्छेनुसार ते गरिबांना दान करा. शास्त्रानुसार दान केल्याने पुण्यप्राप्ती होते. असे केल्याने गणेश भक्तांना आशीर्वाद देतो असे मानले जाते. 2. लग्नात अडथळे येत असतील तर गणेश चतुर्थीला गणेशाला मालपुआ अर्पण करा. असे मानले जाते की असे केल्याने विवाहाचा योग लवकर तयार होतो. 3. गणेश जयंतीच्या दिवशी श्री गणेशाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तांदळात हिरवी मूग डाळ मिसळून गरजूंना दान करावे. याशिवाय भिजवलेली हिरवी मुगाची डाळ पक्ष्यांना खाऊ घालून गणपतीचा आशीर्वाद मिळू शकता. 4. विशेष उपाय. आपल्या घरातून कोणीही उपाशी जाऊ नये याची काळजी घ्यावी. भोजन करताना वरून मीठ घेणे टाळावे. तसेच मंगळवार, गुरुवार किंवा रविवार व्रत करणे योग्य ठरेल. 12. मीनराशी. 1. मीन रास असणाऱ्यांनी हरिद्रा गणेश पूजा केली पाहिजे. ओम गंग गणपतये नमः किंवा ओम अंतरिक्षाय स्वाहा मंत्राची एक माळ दररोज जपावी. पूजा दरम्यान मध आणि केसराचे नैवेद्य दाखवावे. 2. दुर्वा बनवून गणेशाची पूजा करावी. शास्त्रानुसार असे केल्याने श्री गणेश सर्व मनोकामना पूर्ण करतात. 3. लोकांच्या जीवनात दीर्घकाळ समस्या आणि अडचण राहिल्या असतील तर आणि तुम्ही त्यामुळे त्रस्त झाला असाल तर ज्योतिषशास्त्रानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी स्नान करून गणेश मंदिरात जाऊन गणपतीला 11 किंवा 21 दुर्वांच्या तितक्याच पेंड्या अर्पण करा. या उपायाने तुम्हाला समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कामाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील. विशेष उपाय. गणपती मंदिरात प्याऊ लावण्यासाठी दान करावे. पिंपळाच्या झाडाच्या मुळात पाणी घालावे आणि कधीही खोटे बोलू नये. गणपती बाप्पा शुभ संकल्प पूर्तीचे देव मानले गेलेले आहे. कोणत्याही गणपतीची पूजा व आराधना केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात, जसे आजार, आर्थिक समस्या, भय, नोकरी, व्यवसाय, घर, वाहन, विवाह, संतान, प्रमोशन, इतर संबंधित अडचणी दूर होतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा.